एकच पर्व, एकच पर्व, ओबीसीची एकच चळवळ, ओबीसीची एकच चळवळ. भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेबांचा.
गॅजेटच्या संदर्भात जी शासनाने जी आर काढला आहे राज्य सरकारनं, त्याच्या विरोधामध्ये आज तुम्ही आंदोलन करता.
आज जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव इथे आम्ही सर्व अठरा पगड जातीचे ओबीसी बांधव, भटकीमुक्त बांधव सगळ्यांनी आज धरणे आंदोलन करत आहोत. याचं एकच प्रमुख कारण आहे की सरकारने अन्याय करणारा जी आर काढलेला आहे. हैदराबाद गॅजेट लागू केलंय, पण त्या गॅजेटच्या शेवटच्या पॅरेग्राफमध्ये सरसकटच्या ऐवजी नातेसंबंध हा जो शब्द टाकलेला आहे त्यांनी, म्हणजे सर्व प्रकारे ओबीसी, एस सी, एस टीचा आरक्षणाचा घात केलेला आहे आणि अन्याय करणारा हा जी आर आहे. बघा, सरकारला वारंवार हे माहिती आहे की हे घटना घटनाबाह्य जी आर आहे, तरी पण या झुंडशाहीला बळी पडून ह्या बिंडोक जरांगेची मागणी पूर्ण करण्यासाठी मुंबईमध्ये लाखोच्या संख्येने ते गेले म्हणून सरकार घाबरलं की काय, आणि झुंडशाहीला ह्या बाबासाहेबांच्या संविधानाच्या विरोधात जाऊन, सुप्रीम कोर्टाच्या विरोधात जाऊन हे सरकारने निर्णय घेतल्याबद्दल सरकारचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सरकारला आम्ही आव्हान देतो ओबीसी सर्व की आता तुम्ही लवकरात लवकर जी आर नाही रद्द केला तर मुंबईच्या दिशेने आम्ही लवकरच जाणार आहोत.
या संदर्भामध्ये भुजबळांशी काही बोलणं झालंय का? काय सुरू आहे आता?
आमची एम ई टी इथे मुंबई इथे दोन दिवसापूर्वी मीटिंग झाली होती दोन दोन तारखेला. त्या दिवशी भुजबळ साहेबांनी सांगितलं होतं की तहसील कार्यालय, कलेक्टर ऑफिसला सगळ्यांनी निवेदन द्यायचं आणि पुढील दिशा आपली लवकरच मुंबईच्या दिशेने जाण्याची ठरेल. पण काल पण साहेबांनी आदेश दिला होता, पण आमचं पूर्वनियोजित असल्यामुळे आम्ही सगळे महाराष्ट्रभर, मराठवाड्यात तुम्ही बघताय ह्याचे पडसाद उमटत आहेत. आंतरवाली सराटीमध्ये आमचे दोन भाऊ बसलेले असताना आम्ही घरी कसं बसायचं सांगा बरं.
मॅडम, अ, सरकारच्या विरोधात आंदोलन करतात, सरकार म्हणजे छगन भुजबळ आहेत, मग ते बाहेर पडणार आहेत का?
बघा, सरकारने एक उपसमिती गठीत केलेली आहे. तुम्ही सांगा आजपर्यंत किती ओबीसीचे नेते, किती आमदार ओबीसीच्या प्रश्नावर आवाज उठवले त्यांनी? फक्त भुजबळ साहेब एकमेव असे नेते आहेत जे सरकारवर कायम दबाव टाकतात आणि कायम आपल्या ओबीसीची बाजू मांडतात. आणि मागच्या वेळेस सुद्धा सरकारच्या विरोधात जाऊन साहेबांनी राजीनामा देऊन आमच्या आंदोलनात सहभागी झाले होते. आता भुजबळ साहेबांना आमची अशी मागणी आहे की तुम्हीच पुढाकार घ्यावा, कारण तुम्हीच फक्त न्याय देऊ शकता. जी उपसमितीमध्ये इतर जे नेते आहेत ओबीसीचे ते आम्हाला न्याय देऊ शकत नाही.
आज धाराशिवचे खासदार असतील किंवा धाराशिवचे इतर आमदार असतील, त्यांनी अ, मराठा समाजाच्या आंदोलनास्थळी जाऊन पाठिंबा दिला होता.
धाराशिवचे आमदार ओमराजे निंबाळकर, खासदार हे जे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील आणि आमचा घात केलेला आमदार प्रवीण स्वामी आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील या सगळ्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. ओबीसीनी शपथ घेतलेली आहे, इथून पुढे ह्या मराठा समाजाच्या आमदारांना जे जे जरांगेच्या स्टेजवर गेलेत त्यांना इथून पुढे ओबीसी मतदान करणार नाही. कारण बघा, यांना एवढा ओबीसी समाजाने डोक्यावर घेतला असताना फक्त एका समाजाची बाजू मांडतात, हे कसले रोग प्रतिनिधी. त्यामुळे इथून पुढे आम्हाला साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जे जे जरांगेच्या स्टेजवर जातील त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये धडा शिकवा.